राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सीताराम पावरा यांनी आज शेतकरी मेळावा आयोजित केला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदिवासी शेतकरी बांधवांचा त्या मेळाव्यासाठी आलो होतो आणि मेळाव्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये तरुण या ठिकाणी सहभागी झाले होते, मुलं मुली, आणि अतिशय चांगला असा मेळावा झालेला आहे. इथल्या लोकांच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा गोष्टीची अडचण माझ्या निदर्शनास आलेली आहे. रस्ते बरोबर नाही, व्यवस्थितपणे सुविधा नाही आणि खूप पोटेन्शियल तोरणमाळमध्ये असूनसुद्धा पर्यटनाच्या दृष्टीने तोरणमाळ फारसं डेव्हलप झालेलं नाही. तर त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या बजेटमध्ये किंवा जिल्हा नियोजन मंडळामध्ये जास्तीत जास्त सुविधा या भागामध्ये कशा देता येतील आणि नियोजनबद्ध विकास कसा करता येईल हा विचार या ठिकाणी निश्चितपणे मी आज केलेला आहे. आणि निवडणुका संपल्यानंतर तात्काळ या सर्व कामांना, या बजेटला मान्यता देऊन किंवा केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्यामार्फत निधी उपलब्ध करून या ठिकाणी उत्कृष्ट असं कामकाज करण्याचा माझा विचार आहे.